जिल्हा नियोजन मंडळाची आत्ता आम्ही बैठक घेतली. मागच्या प्लॅनचा आढावा घेतला, त्याच्यामध्ये किती खर्च झाला आहे, जो अखर्चित निधी आहे तो रिअप्रोप्रिएट करण्याच्या संदर्भातले निर्देश दिले आणि नवीन जो प्लॅन आहे त्या प्लॅनमध्ये आता सगळे प्रस्ताव जे काही विभागांकडनं आले आहेत ते प्रस्ताव आणि काही आता लोकप्रतिनिधींचे जे प्रस्ताव आहेत हे प्रस्ताव देखील मागवले आहेत आणि त्याला लवकरच आम्ही मान्यता देऊ. शासनाने मागच्या काळामध्ये जी आर काढून जिल्हा नियोजनच्या संदर्भात दिलेली स्थगिती उचललेली आहे आणि आता त्या संदर्भात सगळे नियोजनाचे अधिकार जे आहेत ते पालकमंत्र्यांना दिले आहेत. त्यामुळे मी सगळ्या लोकप्रतिनिधींना हे सांगितलेलं आहे की तुमचे जे काही प्रस्ताव असतील ते तुम्ही सादर करा आणि त्यानंतर ते सगळे जे प्रस्ताव आहेत त्याची छाननी करून आम्ही त्याला जी काही मान्यता द्यायची आहे ती देऊ. आज काही प्रामुख्याने विषय आले, त्याच्यामध्ये विशेषतः शेतकऱ्यांच्या वीज कनेक्शनचा एक बॅकलॉग पुन्हा तयार झाला आहे आणि त्या संदर्भात निधी देण्याची आवश्यकता आहे. तर मागच्या काळात आपण अकोला जिल्ह्याला दहा हजार कनेक्शन हे पंधरा ते एकोणीसमध्ये एक आपण जो बॅकलॉग होता तो दूर करण्याकरता म्हणजे रेग्युलर कनेक्शनच्या व्यतिरिक्त आपण ॲडिशनल पैसे देऊन त्या ठिकाणी तो बॅकलॉग दूर केला होता. आता पुन्हा बॅकलॉग कनेक्शनचा तयार झाला आहे, तो आम्ही दूर करू. त्याकरता जो काही आवश्यक निधी आहे तो निधी उपलब्ध करून देऊ. त्यासोबत आता आपण केंद्र सरकारच्या कुसुम योजनेसोबत आपली योजना जोडून यावर्षी दोन लाख सौर पंप देण्याचा निर्णय केला आहे. तर मी अकोला जिल्ह्याला त्याही संदर्भात अकोला जिल्ह्याने प्रस्ताव द्यावा आणि जास्तीत जास्त सौर पंप देखील आम्ही अकोला जिल्ह्याला उपलब्ध करून देऊ हे देखील सांगितलं आहे. यासोबत आता आपण पुन्हा एकदा जी मी सुरू केली होती मुख्यमंत्री कृषी सौर वाहिनी ही योजना आपण सुरू करतो आहोत. या योजनेमध्ये जे ॲग्रिकल्चर फीडर आहे ते फीडरच आपण सौरवर टाकणार आहोत. त्याच्यामुळे बारा तास दिवसा वीज ही सातत्याने आमच्या शेतकऱ्यांना मिळेल. त्याकरता मी सर्व लोकप्रतिनिधींना विनंती केली आहे की यातली सरकारी जमीन जी आहे ज्याच्यावर आपल्याला तयार करायचं त्याचे अधिकार कलेक्टरला दिले आहेत, तर कलेक्टरकडनं ती जमीन मिळवावी आणि जर सरकारी जमीन नसेल तर आम्ही शेतकऱ्यांची जमीन किरायाने घेणार आहोत. शेतकऱ्यांना आम्ही त्याच्या संदर्भात एक पॉलिसी तयार केली आहे आणि अतिशय चांगला किराया आम्ही शेतकऱ्यांना देऊ. त्यामुळे जमिनीची मालकी शेतकऱ्याचीच राहील आणि त्याला किराया मिळेल तर शाश्वत त्याला इन्कम देखील मिळेल आणि त्या माध्यमातनं त्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना, इतर सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज मिळेल. त्याही संदर्भातले जे काही प्रस्ताव आहेत ते अकोला जिल्ह्याने लवकरात लवकर तयार करावेत अशा प्रकारच्या सूचना देखील मी दिलेल्या आहेत.
काही शाळांच्या संदर्भातले विषय समोर आले आहेत जिल्हा परिषदेच्या, तर त्यातल्या ज्या चांगल्या पटसंख्येच्या शाळा आहेत आणि त्या शाळांची परिस्थिती खराब आहे किंवा त्या पडलेल्या आहेत, तर त्या संदर्भातला एक प्रस्ताव मी तयार करायला सांगितलं आहे की ज्या प्रस्तावाच्या माध्यमातून त्या शाळांना देखील आपण मदत करू. ग्रामीण रस्त्यांचा विषय देखील महत्त्वाचा आहे. त्या संदर्भात आम्ही स्टेट लेवलवर आता पहिल्यांदा ग्रामीण रस्त्यांना मदत करण्याकरता एक नवीन हेड उघडतो आणि ते उघडल्यानंतर त्या हेडमधनं सगळ्या जिल्ह्यांना ग्रामीण रस्ते तयार करण्याकरता निधी देण्याचा सरकारचा मानस आहे, जेणेकरून जी काही आता ग्रामरस्त्यांची अवस्था अतिशय खराब झाली आहे ती अवस्था सुधारण्याचा आपण प्रयत्न करू. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे मी त्यांना सांगितलं आहे की त्यातली पदभरती वगैरे ही नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करावी, जेणेकरून फुल फ्लेज ते आपल्याला हॉस्पिटल जे आहे ते या ठिकाणी सुरू करता येईल. त्या संदर्भात मी वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनाही सांगणार आहे की त्यांनी आढावा घ्यावा आणि ज्या काही उरलेल्या गोष्टी आहेत त्याच्या त्या पूर्ण कराव्या. मला असं वाटतं की यासोबत इतरही जे काही जिल्ह्यातले प्रलंबित कामं आहेत ते मी सगळे समजून घेतलेले आहेत आणि त्याचा सरकारकडे पाठपुरावा करण्याचा प्रयत्न माझा असेल आणि त्यासोबत वित्तमंत्री म्हणूनही जबाबदारी माझ्याकडे आहे आणि त्यामुळे जे काही निधी अभावी रखडलेले पण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न जिल्ह्याचे असतील त्याला योग्य तो निधी हा बजेटच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न हा माझा असेल. मग तो सांस्कृतिक हॉलचा विषय असेल, स्विमिंग टँकचा विषय असेल किंवा इतरही काही विषय आहेत जे मागच्या काळापासून प्रलंबित आहेत तेही आपण पूर्ण करणार आहोत.
सर, शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या रस्त्यांची अवस्था दुरवस्था झालेली आहे. रस्ते चांगले केले भाजपच्या काळात, खूप चांगले रस्ते झाले, पण दर्जाहीन रस्ते झालेले आहेत. या संदर्भात चौकशी पण कलेक्टरनी केली होती, त्याच्यात पुढे काही सोशल ऑडिट पण झालं होतं, पुढे काहीच झालं नाही याचं.
सोशल ऑडिट झालं.
नाही, मी त्याची माहिती नक्की घेईन, पण आज मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यापुढे खराब दर्जा मी खपवून घेणार नाही आणि ज्यांच्या अंडर हे काम होईल त्यांच्यावर जबाबदारी फिक्स होईल. सत्तावीस आणि तीस टक्के बिलो काम देतात आणि मग कामच करत नाही, तर जे लोक सत्तावीस टक्के बिलो काम देतील घेणाऱ्याची जबाबदारी ती देणाऱ्याची जबाबदारी आहे, त्यामुळे ती जबाबदारी आम्ही फिक्स करू. त्यामुळे योग्य काम दिलं पाहिजे आणि योग्य क्वालिटीचं काम झालं पाहिजे असे निर्देश आज मी दिले.
देवेंद्रजी, त्या सोशल ऑडिटचा जो अहवाल आहे तो नगर विकास विभागाकडे आणखी पेंडिंग आहे. त्याच्यात स्पष्टपणे लिहिलं होतं की दर्जा जो आहे रस्त्याचा तो अतिशय चिंताजनक आहे.
नाही, मी जरूर ते मागवून घेईल आणि त्याच्यामध्ये ज्यांच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे ते कारवाई पण करू आणि जी सुधारणा करायची ती सुधारण्याचे आदेश आपण देऊ. हा विभाग माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यामुळे मी स्वतः मुख्यमंत्र्यांना या संदर्भात विनंती करेन.
सर, अकोल्यातले दोन रेल्वे ओव्हरब्रिज रखडलेले आहे, एक चार वर्षापासून, एक दोन वर्ष, त्याला काही चालना मिळेल?
नाही, करू ना आपण त्याचा पूर्ण पाठपुरावा करू आणि त्याला चालना देऊ.
सर, विमानतळाचा मुद्दा अकोल्याच्या.
तर प्रकाश आंबेडकरांनी तुमचं नाव घेऊन काल हे सांगितलं की बा पणन महासंघाच्या तर्फे संपूर्ण कापूस शासन नऊ हजार हमीभावाने खरेदी करेल.
हा, काय काय काय
प्रकाश आंबेडकर काल प्रकाश आंबेडकरांनी तुमचं नाव घेऊन हे आवाहन केलं आहे.
नऊ नऊ हजार रुपये हमी भावानं कापसाची खरेदी करण्याची विनंती केली त्यांनी.
असं आहे असं आहे की जो हमी भाव आहे त्या हमी भावाने खरेदी करणं आमची आमच्यावर कंपल्शनच, आम्ही करतोच ते.
योजना.
फॉर्च्युनेटली सातत्याने हमी भावापेक्षा जास्त भाव मार्केटमध्ये असल्यामुळे शेतकरी मार्केटमध्ये जास्त विकतो, आमच्याकडे तो कमी विकतो. पण भाव पडला आणि हमी भावापेक्षा मार्केट खाली गेलं तर सगळा कापूस आम्ही खरेदी करतो. त्यामुळे जो हमी भाव असेल त्या हमी भावाने आवश्यकता पडली तर सगळा कापूस आम्ही खरेदी करू.
तर कोविड बळींच्या वारसांना पन्नास हजार अनुदान देते राज्य शासन, पण जिल्ह्यातले नऊशे अकरा लाभार्थ्यांचे अर्ज पात्र असताना एका वर्षापासून त्यांना अनुदान नाही.
बरं, माझ्याकडे याची माहिती नाही, पण असेल तर लगेच त्यांना अनुदान दिलं जाईल, तात्काळ देऊ.
काल प्रकाश आंबेडकरांनी एक आरोप केला होता की जे सेनेमध्ये जे चालू आहे ती स्क्रिप्ट सर्व भाजपनं लिहिलेली आहे, डायरेक्टर हे भाजपच आहे, असं काल त्यांनी अकोल्यात आरोप केला होता.
असं आहे की हा एक नवीन फॅशन झाली आहे, यांनी स्क्रिप्ट लिहिली, त्यांनी स्क्रिप्ट लिहिली, आता त्यांची स्क्रिप्ट कोण लिहितं हे पण पाहावं लागेल ना आपल्याला.
सर, अकोल्याच्या विमानतळाचा मुद्दा कुठपर्यंत आहे? कारण की ते सुरूच आहे सर.
माझ्याकडे अपडेटेड माहिती नाही आहे, पण मी लक्ष घालेन त्याच्यावर.
कारण पश्चिम विदर्भ पश्चिम विदर्भातलं सर्वात महत्वाचं आणि जुनं एअरपोर्ट आहे आणि अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम या सर्वांना जोडणारं एअरपोर्ट आहे.
सर, अकोला का जनता भाजी बाजार
त्याला निधीची आवश्यकता. काय झालं, मागच्या काळामध्ये आपण पीकेव्हीची जमीन तर अगदी कोर्टापर्यंत जाऊन लढून ती आपण मिळवली. नंतर लक्षात आलं की एअरक्राफ्ट उतरायचं असेल तर अजून खाजगी जमिनी लागते. तर खाजगी जमिनीच्या संदर्भात त्या ठिकाणी जे काही भाव ते कोट करत होते आणि सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये बरंच अंतर येत होतं. त्यामुळे आता त्यातनं मार्ग काढून ती जमीन घ्यावीच लागेल. त्यामुळे आता आमच्या पद्धतीने आम्ही ती एक्वायर करू.
अपेक्षा तुमच्याच कडून आहे म्हणून
नाही नाही करा करा मी अगदी शंभर टक्के करायलाच पाहिजे या मताचा करू आपण.
सर, जलयुक्त शिवार योजना आपल्या कार्यकाळात चांगल्या प्रकारे राबविण्यात आली होती, त्याला आता पुनर्जीवन मिळेल का?
जलयुक्त शिवार योजना आम्ही पुनरुज्जीवित करतो आहे. त्याच्यामध्ये अनेक बाबी आम्ही आता नव्याने समाविष्ट करतोय. लवकरच या संदर्भातला प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे माननीय मुख्यमंत्र्यांच्या संमतीने मांडला जाईल आणि त्यानंतर ती योजना आम्ही सुरू करू.
सर, अकोला जनता भाजी बाजार का भी यहाँ पर लोग प्रोटेस्ट कर रहे हैं, बाजू में एक हजार लोग तकरीबन है. उनका ये बोलना है कि महानगर पालिका ने जो है तो ये जमीन लेकर वहाँ पे प्राइवेट किसी प्राइवेट कंपनी को देने का षड्यंत्र चल रहा है. वहाँ एक हजार लोग हैं जिनके पीछे दस हजार घर के मतलब पब्लिक है उनके पीछे. तो वो चाहते हैं कि अगर विकास होता है तो हमें कॉन्फिडेंस में लेकर हो, लेकिन उनका ये आरोप है कि किसी न किसी तरह से जो सरकार या महानगर पालिका उन्हें वहां से बेदखल करना चाहती है. तो इस पर आपका क्या?
जरूर उनका कहना समझ लेंगे और अगर उसमें कोई अन्याय हो रहा होगा तो अन्याय दूर करेंगे.
सर, गृहमंत्री म्हणून आज तुम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक नवीन इमारतीचं उद्घाटन केलं. सर, पोलीस आयुक्त कार्यालयाचा मुद्दा खूप दिवसापासून रखडलेला आहे, ती फाईल पण गृह मंत्रालयात आहे.
त्या संदर्भात अजून मी काही आढावा घेतलेला नाही आहे, काय त्याची परिस्थिती आहे. मी आज गमतीने मगाशी हा मुद्दा आला तर गमतीने असं म्हटलं की बाबा आजच पोलीस अधीक्षकांचं कार्यालय उघडलं आहे, काही दिवस तर कार्यालयात त्यांना बसू द्या, पण पाहू आपण गांभीर्याने पाहू त्याच्याकडे.
सर, देवेंद्र फडणवीसांचा कामाचा दर्जा हा विरोधकांच्या आरोपातून
काय काय
कामाचा धडाका तुमच्या विरोधकांच्या आरोपांचं उत्तर आहे का?
<laughs> नाही, कामानेच उत्तर दिलं पाहिजे ना, कामानेच उत्तर आहे.
सर शंभर सर शंभर दिवस झाले आज आपल्या सरकारला, काय म्हणाल, काय नवीन उपलब्धी आहे आणि डेव्हलपमेंट नवीन काय?
मला असं वाटतं की या शंभर दिवसांमध्ये खूप चांगले निर्णय आम्ही घेतले आहेत. तुम्ही पाहताय, मी आणि मुख्यमंत्री अविश्रांत आम्ही काम करतो आहोत. कुठलाही निर्णय पेंडिंग ठेवत नाही आहोत. बॅकलॉग मोठा आहे, मध्ये दोन अडीच वर्षात निर्णयच झाले नाही आहेत, फायलींचे गठ्ठेच्या गठ्ठे पडलेले आहेत, पण ते सगळे आम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी निकाली काढतो आहोत. आणि शंभर दिवसांमध्ये इतकी कामं झालेली आहेत, लवकरच त्याचा अहवाल देखील आपल्या पुढे आम्ही मांडू.
सर, एक विषय असा आहे की भारतीय जन
पण या शंभर दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तारच झालेला नाही.
त्याची तुम्ही का चिंता करता?
सर, भारतीय जनता
आम्हाला करू द्या.
अकोला अकोला जिल्ह्यामध्ये
पक्षाच्या आज ज्या पेपरमध्ये जाहिराती आलेल्या आहेत, त्या जाहिरातीमध्ये एकनाथ शिंदे यांचं भाजपच्या नेत्यांमध्ये फोटो लागलेला आहे.
उद्धव ठाकरे.
काय सांगाल, शिंदे गटाला भाजपमध्ये प्रवेश घेतो?
हे आमचे मुख्यमंत्री आहेत ना. असं आहे की आम्ही एकत्रित सरकार करतो, त्या सरकारचे ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांचा फोटो टाकला तर काय अडचण आहे?
सर, काल आंदोलन झालं होतं मोर्चाचं नागपूरमध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, त्याला नक्षल्यांची मदत असल्याचं एक माहिती सुरक्षा यंत्रणेकडे आहे.
असं आहे की त्या आंदोलनाच्या संदर्भात अनेक इनपुट्स आमच्याकडे आहेत. आज मी त्या संदर्भात बोलणार नाही, मी योग्य वेळी त्याचे सगळे खुलासे करेन.
देवेंद्रजी, आदिपुरुषवर राम कदमांनी जी भूमिका मांडली ती भाजपाची अधिकृत भूमिका आहे.
आधी पुरुष मी अजून बघितलाच नाही, त्यात काय आहे कोण आहे काहीच माहित नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर अधिकृत भूमिका मी आत्ता मांडू शकत नाही.
रामदास कदमांनी त्यावर आक्षेप घेतलेला आहे, पण मनसेने त्याचा पाठिंबा मनसेने पाठिंबा दिला त्यांना, अमेय
राम कदम.
ते म्हणून राम कदमांनी का आक्षेप घेतला, मनसेने का पाठिंबा दिला, आधी पुरुष काय आहे अजून मला माहिती नाही.
खोपकरांनी.
कुठला तरी सिनेमा येतोय मला माहिती आहे, पण तो नेमका काय आहे हे तर समजून घेतो, नाही तर माझा आधी मानव व्हायचा.
सर जी, अकोला जिल्ह्यामध्ये भाजपा भाजपमय वातावरण आहे. पाच आमदार आहेत, खासदार आहेत, सत्ता महानगरपालिकेमध्ये आहे. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये त्याला सन्मानजनक स्थान मिळेल का?
मी नेहमीच देतो, सन्मानजनकच स्थान असतं आमच्याकडे अकोल्याला. अकोला सन्मानजनकच आहे भारतीय जनता पक्षाकडे.
सर, उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की डुप्लिकेट सेनाचं जे कालचं भाषण होतं ते मोदी शहाचा हनुमान चालिसा.
मंत्रिमंडळात असं
एवढंच म्हणेन, बघा मी त्याच्यावर माझी प्रतिक्रिया ऑलरेडी दिली आहे, पण मला एका गोष्टीचं अतिशय मनापासून वाईट वाटतं की उद्धवजी सारख्या एका नेत्याने एकनाथ शिंदेच्या नातवाचा उल्लेख करून त्याच्यावर टिप्पणी करणं हे अतिशय खालच्या दर्जाचं. मला तर असं वाटतं की त्यांनी जाहीरपणे आपले शब्द परत घेतले पाहिजे. आपण कुठे चाललो आहे महाराष्ट्र?
ज्याचं वय दीड वर्षाचं आहे अशा नातवावर आपण टीका टिप्पणी करायला लागलो. ठीक आहे, एक वेळ समजू शकतो की तुमचं आणि त्यांचं पटत नाही, निराशा असेल, काय असेल, पण तरी देखील काही पथ्यही पाळली पाहिजे. तर मला असं वाटतं की मी अतिशय या संदर्भात नाराजी व्यक्त करतो की ज्या प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या नातवाला त्यांनी बोलून टार्गेट केलं आहे आणि माझी अपेक्षा आहे की त्यांनी हे शब्द परत घेतले पाहिजे.
सर, पिंपरी चिंचवडमध्ये पोलीस आयुक्त ड्रोनच्या सहाय्यानं सर्जिकल स्ट्राईक करतायत, अवैध बांधकाम पाडतायत, हे चांगलं चर्चा सध्या विषय झालेला आहे. काय सांगाल?
चालू द्या, काम चाललंय, चांगलं काम चालूच राहिलं पाहिजे.
देवेंद्रजी, नितीश कुमार, शरद पवार आणि यांची भेट होणार आहे आता आणि काही नवीन समीकरण.
अरे हे लोक गेले सात आठ वर्ष भेटतातच आहेत, इतके भेटले आणि इतके समीकरण तयार झाले, काय समीकरण चालतं असं आहे. मोदीजी लोकांच्या मनामध्ये आणि मोदीजींच्या पेक्षा मोठी रेषा ओढूनच मोदीजींची रेषा लहान करता येते, परंतु मोदीजींपेक्षा मोठी रेषा ओढण्याची शक्ती आत्ता तरी कोणामध्ये नाही, क्षमता देखील नाही आणि शक्ती आणि क्षमता सोडा मानसिकता देखील नाही. त्यामुळे यांचा प्रयत्न मोदीजींची लाईन कशी पुसता येईल एवढ्यापुरतं मर्यादित आहे. मोदीजींची लाईन पुसता येणार नाही, त्यामुळे यांनी वारंवार भेटावं, वेगवेगळ्या राज्यात भेटावं, एकमेकासोबत जेवण करावं, गप्पा माराव्या, काही अडचण नाही.
सर, प्रश्न एक प्रश्न होता. अकोला ते शेगाव रोडचं काम कधी होणार समजा? पाच वर्षापासून तसंच तसंच पडलेलं आहे.
काही कामं रखडली आहेत, काही काही.
ट्रकांमुळे पूर्ण प्रॉब्लेमच झालाय ना.